अॅपल ठेवूयात. हा अॅपल ठेवलेला आहे आपण. ही आपली ॲपलची आणि मेथीची भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ही पाहू शकता, एकदम अशी आंबट गोड तिखट ही भाजी आपली तयार झाली. नक्की ट्राय करा. नमस्कार, आज आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण ही मेथीची भाजी घेतली आहे आणि ही मेथीची भाजी आपण एकदम स्वच्छ करून घेतली आहे आणि ही मेथीची भाजी आपण कट करून न घेता याला असे देठ तोडून घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि खूप अशी हिरवीगार आणि हिवाळ्यामध्येच अशी भाजी भेटते. आणि आपण मेथीच्या भाजीचे अनेक प्रकार पाहिले असेल, त्यातला एक प्रकार हा विशेष म्हणजे या मेथीच्या भाजीमध्ये आपल्याला हा अॅपल वापरायचा आहे. मेथीच्या भाजीमध्ये आपण अॅपल पण वापरू शकतो. चला आपण अॅपल कसा वापरायचा आहे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. मेथीची भाजी बनवूयात. इकडे आपण ही कढाई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण तेल घालूयात. हे तेल घातले आपण. आता आपण इकडे थोडंसं जिरं घालूयात. आता यामध्ये आपल्याला हे लसूण पेस्ट घालायचे. अगदी थोडंसं लसूण पेस्ट वापरायचे. आता आपल्याला यामध्ये ही मेथीची भाजी घालायची आहे. आता ही मेथीची भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. अशी आपण ही मेथीची भाजी अशी मिक्स करून घेतलेली आहे, पाहू शकता. ही तेलामध्ये पूर्ण असं भाजून घ्यायची आहे, कारण याचा कलरही हिरवा येतो. याला थोडासा आपला तडका द्यायचा आहे. मेथीची भाजी आपली छान भाजून झाली आहे. आता यामध्ये आपल्याला ही हळदी घालायची आहे. हे आपलं लाल तिखट, तिखट हे तुमच्या आवडीनुसार घाला. आता हे चवीनुसार मीठ घाला. हेही मिक्स करून घ्या. यामध्ये हे जिरं पावडर आणि धन पावडर हे घालायचे आपल्याला. 1 चमचा घातले मी. हे पण मिक्स करून घ्या. आता आपली भाजी ही शिजवून झालेली आहे, पाहू शकता. आता यामध्ये घालायचे आपल्याला हे 1 चमचा तूप.
आणि या भाजीवरती आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. हे झाकण आपल्याला 5 मिनटं ठेवायचं आहे. इकडे आपले 5 मिनटं होईपर्यंत आपल्याला इकडे ॲपल कट करून घ्यायचं आहे. चला आपण ॲपल कट करूयात. आणि हे झाकण आपल्याला 5 मिनटं ठेवायचं आहे, ते पण स्लो गॅसवरती. चला आपण हा ॲपल धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. यामधलं बी किंवा असं काळपटपणा हे काढून टाकायचं आहे आपल्याला, हे घ्यायचं नाही. यामध्ये असे 2 काप बनवायचे. अशा पद्धतीने आपल्याला अशा काप बनवून घ्यायचे. मी सर्व काप बनवून घेते. मीडियम साईजमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे. आता हा आपला ॲपल कट करून झालेला आहे. आपण हा भाजीमध्ये घालायचा आहे. चला भाजीमध्ये ॲपल घालायचं आपल्याला. इकडे पण आपली भाजी अशी छान हिरवीगार तयार झालेली आहे. यामध्ये ॲपल घाला. हा आपण ॲपल घातलेला आहे, एकदम जवळून पाहू शकता. आता हे मिक्स करून घ्या. आपल्याला ही पूर्ण भाजी अशी शिजल्याच्या नंतरच ॲपल घालायचं आहे, कारण ॲपलची ही चव गोड आंबट अशी असते त्यामुळे. आणि ॲपल हा आता एकदम रसाळ पद्धतीचा असतो, त्यामुळे याला शिजण्यासाठी किंवा यामध्ये विरघळण्यासाठी बिलकुल वेळ लागत नाही. हे छान आपलं मिक्स झालेलं आहे. आता याला आपल्याला असं 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. ॲपल घातल्याच्या नंतरही 2 मिनटं झाकून ठेवायचे. हे आपण झाकून ठेवले, याला 2 मिनटं ठेवूयात. आता आपले 2 मिनटं झालेले आहेत. हे झाकण काढून पाहूयात आपण. पाहू शकता कसलं सुंदर अशी भाजी दिसत आहे आपली. आणि हा ॲपल पूर्ण विरघळलेला आहे. हे पहा, याला बिलकुल वेळ लागत नाही. हे थोडं जरी प्रेस केलं ना तर हे ॲपल पूर्ण विरघळत जात आहे. आता हे पूर्ण मिक्स करून घ्या.
आपल्याला ॲपलची पूर्ण चव या मेथीच्या भाजीमध्ये उतरलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, आंबट गोड आणि तिखट अशा पद्धतीची ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊयात भाजी. ही भाजी अशी पाहू शकता तुम्ही एकदम जवळून पूर्ण यामध्ये ॲपलचा फ्लेवर उतरलेला आहे. आंबट गोड तिखट अशी ही आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही बिलकुल वेळ न लावता ही भाजी बनते, नक्की ट्राय करा. ही भाजी आपण प्लेटमध्ये काढूयात. पाहू शकता खूप सुंदर असा याचा सुगंध पण दरवळत आहे आणि यामध्ये थोडंसं तूप पण घातलंय, त्यामुळे तुपाने या भाजीची चव आणखीन वाढवलेली आहे. ही भाजी आपण काढून घेतलेली आहे आणि यावरती थोडंसं ॲपल ठेवूयात. हा ॲपल ठेवलेला आहे आपण. ही आपली ॲपलची आणि मेथीची भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ही पाहू शकता एकदम अशी आंबट गोड तिखट ही भाजी आपली तयार झाली. नक्की ट्राय करा.